इलेक्ट्रिक केबल व मोटर चोरी प्रकरणी दोघे ताब्यात, पाच गुन्हे उघडकीस, एक लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज परिसरात सातत्याने घडणाऱ्या electric motor व केबल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी विशेष मोहीम आखली होती.
नमस्कार, मी गिरिजा बोडके, crime diary news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोन चोरट्यांना अटक करून तब्बल पाच चोरींचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. पोलीस अंमलदार सतीश जंगम यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यातील विश्वनाथ इराप्पा हुदली व त्यांच्या साथीदार करियाप्पा फकीरप्पा उदनायक हे सहभागी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी येथे सापळा रचून पोलिसांनी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या सांगण्यानुसार गावातील पत्र्याच्या शेडमधून चोरीस गेलेली चारशे पंधरा मीटर इलेक्ट्रॉनिक केबल आणि एक एक इलेक्ट्रिक मोटर असा एकूण एक लाख तेहतीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणात गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील एकूण पाच गुन्हे उघडकीस आले असून आरोपी विश्वनाथ इराप्पा हुदली यांच्यावर कर्नाटक राज्यात देखील कॉपर चोरीचे तब्बल एकोणऐंशी गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे तसेच अंमलदार सतीश जंगम, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, रोहित मर्दाने, समीर कांबळे, अजित सुरजे, राजू कांबळे, महेंद्र कोरवी, गजानन गुरव, राजेंद्र वरंड्रेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, अमित मर्दाने यांच्या पथकाने केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.